नेहाची आई नेहाचे सासरी कसे राहायचे याच्यासाठी तिचे कान भरत होती. तेवढ्यातच तिचे वडील तिच्या आईला सांगतात की मुलीला काही शिकवू नको, तुला पण सुना येतील. परंतु नेहाची आई काही समजूनच घेत नव्हती. तेव्हा नेहा आपल्या आईबरोबर फोनवर बोलत असताना तिला सांगते की आई, मी तुला म्हणाले होते ना की मुलगा सुशिक्षित आहे, चांगला पैसा कमवतोय आणि आईवडिलांपासून सुद्धा खूप दूर राहतोय. त्याची आई फारशी शिकलेली नाही, त्यामुळे इथे मी म्हणेल तीच पूर्व दिशा असेल. पण हे कुठवर चालेल? माझी सासू इथेच ठाण मांडून बसली आहे. म्हातारा गावाकडे गेला आहे आणि ही म्हातारी इथे माझ्या छातीवर बसली आहे. नेहा रागाने बोलत होती तर तिची आई ममताताई म्हणाल्या, धीर धर बाळा, आणि मी काय सांगते ते गाठ मारून ठेव. लग्नानंतर फक्त 2 आठवडे तुझ्या सासूची सेवा कर आणि मग त्यानंतर आयुष्यभर तू त्यांना तुझ्या बोटावर नाचवतीस की नाही बघ. जोपर्यंत जावई बापू घरामध्ये आहेत तोपर्यंत सासूला तुझ्या डोक्यावर बसव आणि जावई बापू बाहेर गेले की दे तिला जमिनीवर फेकून आणि घरातील सर्व कामे तिच्याकडूनच करून घे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा बाळा, नवऱ्याच्या नजरेत कधीही वाईट होऊ नकोस आणि जर तुला खूप थकवा जाणवत असेल तर जावई बापूंना खूप प्रेमाने सांग की मला काही दिवसांसाठी माहेरी घेऊन चला, ते तुझे सर्व काही ऐकतील. आणि तसेही जर तुझी सासू आता तिथे एकटी आहे तर मग तुला काय अडचण आहे, करून घे तिच्याकडून घरातील सर्व कामे, नाहीतर सर्व काही तुला करावे लागेल किंवा मग कामवालीवर पैसे खर्च करावे लागतील. आईचे बोलणे ऐकून नेहा म्हणाली, ठीक आहे आई, तू म्हणतेस तर मी त्या म्हातारीची खातिरदारी करेन, पण तेही फक्त एक आठवडा, त्यापेक्षा जास्त मी काही तिची सेवा करू शकणार नाही. मग चला कायम माहेर येऊन राहावे लागेल तरी चालेल. हो बाळा, जेव्हा तुला वाटेल तेव्हा ये, हे घरसुद्धा तुझेच आहे. ममताताई म्हणाल्या. तर तेव्हा त्यांचे पती रमेशराव म्हणाले, अगं ममता, तू तुझ्या मुलीला ही कसली शिकवणूक देत आहेस गं? तुला ठाऊक आहे ना, अशा वागण्याने संसार नाही तर संसार उद्ध्वस्त होतात. विचार कर, जर तुझी सून उद्या तुझ्यासोबत अशीच वागलीस तर कसे वाटेल तुला? ममताताई चिडून म्हणाल्या, तुम्ही तर काही बोलूच नका हो. तुम्हाला काही ठाऊक आहे का, सासरी आपली जागा मिळवण्यासाठी आम्हा बायकांना किती कष्ट करावे लागतात. पुरुषांचे काय असते, ते तर घराबाहेर असतात आणि काही बायकांना सहन करावे लागते. आणि आता नियमानुसार त्या घराची मालकीण माझी मुलगी असायला हवी, तिची ती म्हातारी सासू नाही. यावर रमेशराव म्हणाले, हसून म्हणाले, मग तसे असेल तर मग बहुतेक तुलाही आता तुझी सत्ता तुझ्या सुनांकडे सोपवून द्यायला हवी. पण तू आहेस की खुर्ची सोडायला तयारच नाहीस. असे बोलून ते तिथून निघून गेली. इकडे नेहा आपल्या सासूला म्हणजे सुमनताईंना काही दिवस वेळेवर चहा नाश्ता देऊ लागली. सुमनताई कमी शिकलेल्या होत्या, पण त्यांचा स्वभाव खूप शांत होता. त्यांचे पती यशवंतराव गावामध्ये एका शाळेत शिक्षक होते. आता महिन्याभरापूर्वी त्यांनी आपल्या मुलाचे आकाशचे थाटामाटात लग्न लावून दिले होते.
आकाशने जेव्हा खूप हट्ट केला तेव्हा त्यांचे आईबाबा त्याच्या लग्नासाठी शहरात आले होते. मुलाच्या लग्नानंतर जेव्हा त्याच्या आईवडिलांनी त्याला ते पुन्हा गावी जाणार असल्याचे सांगितले तेव्हा आकाशने हे सांगून आईला थांबवून घेतले की आई, नेहा नुकतीच या घरात आली आहे आणि ती नवीन आहे, तिच्यासाठी सर्व काही नवीन आहे, त्यामुळे तू तिच्यासाठी इथेच राहा, तिला तुझी खूप गरज आहे. सुमनताई सुद्धा सुनेचे सुख मिळावे म्हणून आपल्या मुलाकडे राहिल्या. काही दिवसानंतर आकाश आपल्या पत्नीला नेहाला म्हणाला, नेहा लक्षात ठेव, उद्यापासून मला ऑफिसला जायचे आहे. 2 आठवड्यानंतर ऑफिसला चाललोय, त्यामुळे उशीर व्हायला नको. आता पटकन जेवायला वाढ, जेणेकरून मी लवकर झोपेन आणि सकाळी लवकर उठू शकेल. तेव्हा नेहा म्हणाली, आकाश, मला इतक्या सकाळी उठून कामे करण्याची सवय नाही. तिकडे माहेरी माझ्या आईने मला कधीही एक ग्लास पाणी घेण्यासाठी देखील उठू दिले नाही. आणि हे बघ, अजून माझ्या हाताची मेहंदीसुद्धा फिकी पडली नाही. त्यामुळे मला असे वाटते की आपण एखादी मोलकरीण पाहावी जी 7-8 तास इथे राहील आणि घरातील सर्व कामे करेल. आकाश म्हणाला, तुला ठाऊक आहे का नेहा, कामवाल्या बायका किती पैसे घेतात? बघ तुझे तू कसे मॅनेज करतेस. असे बोलून आकाश जेवण करून झोपायला गेला. तेव्हा नेहा काळजीत असल्यासारखं चेहरा घेऊन आपल्या सासूला म्हणाली, आई आई, आता मी काय करू? घरामध्ये इतके कामे असतात की नवऱ्याला मी वेळच देऊ शकत नाही आणि आता जर पैसे वाचवले नाही तर पुढे जाऊन किती त्रास होईल बरं? आता मी कोणाला मदत मागू? डायनिंग टेबलवरची खरकटी भांडी घेऊन ती स्वयंपाक खोलीत निघून गेली. सुमनताई तिला म्हणाल्या, सुनबाई, तू का उगाच काळजी करतेस? मी आहे ना. जा तू हात धुवून आराम कर. आज मी भांडी घासते. उद्या देखील मी स्वयंपाकघरात तुला मदत करेन. हे ऐकून नेहाने सुमनताईंना मिठी मारली आणि म्हणाली, आई, तुम्ही किती चांगले आहात हो. खरंच तुम्ही आहात म्हणून मला माझ्या आईची आठवण देखील येत नाही. तेव्हा सुमनताई म्हणाल्या, बरं ठीक आहे, आता जा आणि आराम कर. सासूच्या तोंडून हे शब्द ऐकून नेहा असं तिच्या खोलीत गेली आणि इकडे सुमनताई स्वयंपाक खोलीत गेल्या आणि भांडी घासू लागल्या. संपूर्ण किचन आवरायला त्यांना रात्रीचे 11 वाजले होते. दुसऱ्या दिवशी नेहा सुमनताईंना म्हणाली, आई यांना ऑफिसला जायचे आहे, टिफिनची तयारी सुरू करा, माझे थोडेसे डोके दुखत आहे. असे बोलून ती खोलीत निघून गेली आणि सुमनताई आपल्या मुलासाठी टिफिन बनवू लागल्या. तेवढ्यातच आकाश बाहेर येऊन म्हणाला, आई तू का स्वयंपाक बनवत आहेस? नेहा कुठे गेली? सुमनताई म्हणाल्या, अरे असू दे, सुनबाईंची तब्येत थोडी ठीक नाही, त्यामुळे टिफिन मी बनवते. पण आता हे रोजचेच झाले होते. सुमनताई सगळा स्वयंपाक बनवायच्या आणि नेहा ते वाढून आकाशसमोर ठेवायची. त्यामुळे आकाशला असे वाटायचे की स्वयंपाक त्याच्या बायकोनेच बनवला आहे.
एके दिवशी नेहा तिच्या आजूबाजूच्या मैत्रिणींसोबत पार्लरला गेली आणि हेअर कट करून आली. जेव्हा तिला सुमनताईंनी पाहिले तेव्हा त्या म्हणाल्या, सुनबाई, हे काय केलेस गं तू? किती सुंदर केस होते तुझे, का कापलेस? हे ऐकताच स्नेहाच्या मैत्रिणी म्हणाल्या, हे काय गं स्नेहा, तुला प्रत्येक गोष्ट तुझ्या सासूला विचारून करावी लागते. असे बोलून त्या सर्वजणी हसू लागल्या. त्यामुळे नेहा सुमनताईंवर रागवली आणि म्हणाली, तुम्ही कोण आहात मला हे विचारणाऱ्या? अरे माझी मर्जी, माझे केस आहेत, ते कापायचे की नाही हे माझे मी ठरवीन. तुम्ही आता जा आणि सर्वांसाठी चहा बनवा. तुम्हाला थोडी काही इज्जत दिली, तुम्ही तर माझ्या डोक्यावरच बसण्याचा प्रयत्न करत आहात. हे ऐकता स्नेहाच्या मैत्रिणी म्हणाल्या, अरे वा नेहा, या घरात तर तुझा पूर्ण दबदबा आहे. यावर नेहा पटकन म्हणाली, अगं माझा नवरा कमावतो, या घराची मालकीण मी आहे आणि या म्हातारीला तर मी फक्त यासाठी इथे ठेवून घेतले आहे जेणेकरून कामाचा खर्च वाचावा आणि फ्रीमध्ये सगळी कामे व्हावीत. नेहाचे बोलणे ऐकून तिच्या सगळ्या मैत्रिणी हसू लागल्या. त्या सर्वजणी गेल्यानंतर सुमनताई नेहाला म्हणाल्या, सुनबाई, तुला अशा प्रकारे तुझ्या मैत्रिणींसमोर अपमानास्पद का बोललीस? मला ते अजिबात आवडले नाही आम्हाला. नेहा म्हणाली, मग तुम्हालासुद्धा समजायला हवे की नको कोणासमोर काय बोलायचे असते. आणि एक, जेव्हा घरी पाहुणे आलेले असतात तेव्हा खाण्यापिण्याचे पदार्थ ठेवल्यानंतर पुन्हा त्यांच्यासमोर येऊ नका. तुम्हाला पाहून लोक माझी खिल्ली उडवतात, माझ्यावर हसतात. असे बोलून नेहा तिथून निघून गेली. दुसऱ्या दिवशी आकाश आणि नेहा एका पार्टीला जात होते. तेव्हा अचानक नेहा म्हणाली, अरे आकाश, अगं काय झालं बायको? आकाश आश्चर्याने तिच्याकडे पाहत म्हणाला. नेहा म्हणाली, हे बघ ना आकाश, माझ्या सँडलवर खूप घाण आहे. जर मी आता हे घालून तुझ्या मित्रांच्या घरी गेले तर ते काय म्हणतील? आता सगळं आवरून झाल्यानंतर मीच सँडल स्वच्छ करू. आकाश म्हणाला, थांब, तुझे हात घाण होतील. तो पुढे म्हणाला, अगं आई ऐक ना, तुझी सून तयार झाली आहे, तर मग तू तिचे सँडल साफ करून देशील का? आम्हाला बाहेर जायचे आहे, उशीर होतोय. तेव्हा सुमनताई म्हणाल्या, हो बाळा, का नाही, थांब मी कापड घेऊन येते. नेहा म्हणाली, आई तुम्हाला आता ते कापड शोधायला उशीर लागेल, तुम्ही एक काम करा, तुमच्या साडीच्या पदराने स्वच्छ करा. आकाशही म्हणाला, हो आई, पटकन कर, आम्हाला उशीर होतोय. हे ऐकून सुमनताईंचे डोळे पाणावले. ते विचार करायला लागले की ज्या पदराने मी कधी माझ्या मुलाचे डोळे पुसत होते, तोंड पुसत होते, आज त्याच पदराने सुनेचे सँडल पुसत आहे. तेव्हा नेहा हळू आवाजात म्हणाली, आई तुम्ही सँडलच पुसले आहेत तर आता ते माझ्या पायात घालता का? मी तुमची इतकी सेवा करते, मग तुम्ही माझ्यासाठी एवढेही करू शकणार नाही का? यावर आकाश हसत म्हणाला, नेहा मी गाडी काढतोय, तू पटकन ये. नेहा म्हणाली, आम्ही रात्रीचे जेवण बाहेरूनच करून येऊ, तुम्ही जेवण करून घ्या, तुमच्यासाठी वेगळा स्वयंपाक बनवू नका. दुपारचे जेवण शिल्लक असेल तेच खाऊन घ्या आणि हो, काही कपडे ठेवले आहेत त्यांना इस्त्री करा. असे बोलून ती निघून गेली. आता तर दररोजच नेहा आपल्या मैत्रिणींना घरी बोलवायची आणि सुमनताईंकडून खाण्यापिण्याचे पदार्थ बनवून घ्यायची आणि जर काही कमी जास्त झाले तर सर्वांसमोर त्यांचा अपमान करायलाही कमी करायची नाही. एक महिना असाच गेला. एके दिवशी सुमनताईंना अचानक खोकला लागला आणि त्या खोकत होत्या. त्यांना खोकताना पाहून आकाश म्हणाला, आई, किमान जेवण करताना बनवताना तरी खोकू नकोस गं, नाहीतर तू आम्हालाही आजारी पाडशील. जर तू आजारी पडलीस तर काही नुकसान होणार नाही, पण मी आजारी पडलो तर मला ऑफिसमधून सुट्टी घ्यावी लागेल, म्हणून तू थोडी काळजी घेत जा गं. तेवढ्यात तिथे नेहा आली आणि म्हणाली, तुम्हाला किती वेळा सांगितले आहे की तोंडाला मास्क वगैरे लावून काम करत जा, पण तुम्ही एक आहात की माझे अजिबात ऐकतच नाहीत आणि मी काही बोलायला गेले तर लोकांना असे वाटते की सून सासूवर अधिकार गाजवते. तेव्हा सुमनताई म्हणाल्या, बाळा आकाश बाळा, मला तू गावी पाठवून का देत नाहीस? तिथे तुझे बाबा गेल्या एका महिन्यापासून स्वतः स्वयंपाक बनवून खात आहेत, त्यामुळे मला त्यांची देखभाल करण्यासाठी तिथे जावे लागेल. तसेही खूप दिवस राहिले मी तुझ्याजवळ, आता माझे तिकीट काढून दे. आणि आईचे बोलणे ऐकून आकाशने नेहाकडे पाहिले आणि तेव्हा तिने काही इशारा केला. तेव्हा आकाश म्हणाला, आई, तू बाबांचा बहाणा का बनवत आहेस? जर त्यांना काही अडचण असेल तर त्यांनी स्वतःहून मला फोन केला असता. पुढच्या महिन्यात नेहाचा वाढदिवस आहे, तिचा वाढदिवस झाल्यानंतर तू जा. असे बोलून आकाश तिथून निघून गेला. तो गेल्यानंतर नेहाने आपल्या आईला फोन लावला आणि आपल्या सासूबद्दल सर्व बातम्या सांगितल्या. यावर तिची आई ममताताई म्हणाल्या, शाबास बाळा, आता तू पुढे काही शिकण्याची गरजच नाही, आता तू त्या घरची मालकीण बनली आहेस. आपल्या आईच्या तोंडून असे शब्द ऐकून नेहाचे पाय जमिनीवर राहूच शकत नव्हते. तिने आईला वाढदिवसाचे आमंत्रण देऊन फोन कट केला. दुसऱ्या दिवशी घरी कोणीही नव्हते. तेव्हा घराच्या लँडलाईनवर सुमनताईंच्या पतीचा म्हणजेच यशवंतरावांचा फोन आला. एक कशी आहेस ग सुमन तू? तिकडे जाऊन मला विसरलीस का ग? गावी परत येण्याचा विचार आहे की नाही? तेव्हा सुमनताई निराश होऊन हळू आवाजात म्हणाल्या, तुमच्याशिवाय मी एक एक दिवस कसे घालवत आहे हे फक्त मलाच ठाऊक आहे. मी आकाशला गावी जाण्यासाठीचे तिकीट काढायला सांगितले पण होते, पण तो म्हणाला काही दिवसानंतर सुनेचा वाढदिवस आहे, त्यानंतर तू गावी जा. अहो, मी काय म्हणते, त्यापेक्षा तुम्हीच का इकडे येत नाही? तुम्ही इकडे या, सुनबाईचा वाढदिवस वाढदिवसानंतर आपण दोघं मिळून गावी जाऊ. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. सुमनताई म्हणाल्या, अहो आता मी फोन ठेवते हां, मला वाटते बाहेर कोणीतरी आले आहे. असे बोलून त्यांनी फोन ठेवला. पण जेव्हा सुमनताईंनी दरवाजा उघडला तेव्हा त्यांची सून त्यांच्यावर आवाज चढवून म्हणाली, एवढा वेळ कशासाठी लागला दरवाजा उघडायला? तुम्ही काही खात होतात का, की मग माझ्या कपाटात काही शोधत होतात का? सांगा पटकन. सुमनताई म्हणाल्या, अरे भगवंता, सुनबाई तू हे काय बोलत आहेस? मी तुझे कपाट का उघडेल? आणि ही काय वेळ आहे का खाण्याची? अगं मी तुझ्या बाबांशी बोलत होते. हे ऐकताच नेहा पटकन म्हणाली, अरे वा, म्हणजे तुम्ही त्या म्हाताऱ्याशी रोमॅन्टिक गप्पा मारत होतात, तर थोडी तरी लाज बाळगा. हे सर्व सोडा, मी खूप थकली आहे, माझ्यासाठी एक कप चहा बनवा. बोलून नेहा आपल्या सोबत ज्या काही शॉपिंगच्या बॅगा घेऊन आली होती त्या ठेवून पटकन सोफ्यावर बसली. काही वेळाने जेव्हा सुमनताई तिच्यासाठी चहा घेऊन आल्या तेव्हा नेहा म्हणाली, या सगळ्या बॅगा माझ्या खोलीमध्ये ठेवा आणि हो, काही दिवसांनी माझे मम्मी पप्पा पण येणार आहेत, त्यामुळे तुम्ही तुमचे सर्व सामान स्टोअररूममध्ये शिफ्ट करा. जर त्यांची राहण्याची व्यवस्था व्यवस्थित झाली नाही तर विचार करा, तुमच्याच मुलाचा अपमान होईल ना. तेव्हा सुमनताई हसून म्हणाल्या, हो का नाही सुमनबाई, मी माझे सर्व सामान स्टोअररूममध्ये ठेवते. असे बोलून त्यांनी शॉपिंगच्या पिशव्या सुनेच्या रूममधून रूममध्ये नेऊन ठेवल्या आणि मग आपले सामान स्टोअररूममध्ये घेऊन गेल्या. सर्वात आधी स्टोअररूमची साफसफाई केली, मग एका कोपऱ्यात कॉट ठेवला आणि काही दिवसानंतर नेहाची आई ममताताई आल्या. आता दोघी मायलेकी मिळून सुमनताईंवर हुकूम चालवू लागल्या. 2 दिवसानंतर पार्टी होती. पार्टीच्या दिवशी सुमनताई नोकरांसोबत मिळून स्वयंपाक बनवत होत्या. पाहुण्यांसमोर येण्यास त्यांना खूप सक्त मनाई होती. थोड्या वेळानंतर नेहाची आई ममताताई स्वयंपाक खोलीत जाऊन म्हणाल्या, काय बहीणबाई, तुम्हाला व्यवस्थित स्वयंपाक देखील बनवता येत नाही का? तेवढ्यातच तिथे नेहासुद्धा आली आणि म्हणाली, अगं मम्मी, हे गावी फक्त चटणी भाकरी खात असतील, मग त्यांना इतर पदार्थ कसे बनवायला येतील? असे बोलून दोघी मायलेकी हसू लागल्या. इकडे आकाश अचानक आपल्या वडिलांना समोर पाहून म्हणाला, अरे बाबा तुम्ही? हो बेटा, तुझ्या आईने सांगितले होते की सुनबाईचा वाढदिवस आहे, त्यामुळे मी सुद्धा तिला आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. यशवंतरावांची नजर आपल्या पत्नीला शोधत होती, पण त्या कुठेही दिसत नव्हत्या. त्यांनी आकाशला विचारले, आकाश, तुझी आई कुठे आहे? तेव्हा आकाश म्हणाला, बाबा, आई इथेच कुठेतरी असेल, स्वयंपाक खोलीत असेल. असे बोलून आकाश त्याच्या मित्रांमध्ये बिझी झाला आणि यशवंतराव आत आले. पण जेव्हा ते स्वयंपाक खोलीजवळ पोचले तेव्हा नेहाची आई ममताताई सुमनताईंना म्हणत होती, विहीनबाई, चुकूनसुद्धा बाहेर पाहुण्यांसमोर येऊ नका, नाहीतर लोकांना असे वाटेल माझी मुलगी एक कामवाली बाईसुद्धा ठेवू शकत नाही. तुमच्या कपड्यातून किती घाणेरडा वास येतोय.
ही नेहा तुम्हाला या घरामध्ये कशी सहन करते कोणास ठाऊक. हे ऐकता सुमनताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि नेहा तिथे उभे राहून हसत होती. तेवढ्यातच पाठीमागून यशवंतराव मोठ्या आवाजात म्हणाले, ही दुर्गंधी नाही तर मुलांसाठी केलेल्या कष्टांचा सुगंध आहे, पण तुम्हाला ते कधीच समजणार नाही. यशवंतरावांचा आवाज ऐकून सुमनताई हैराण झाल्या. त्यांच्याकडे पाहू लागल्या. अचानक त्यांच्या डोळ्यात चमक आली आणि त्यांनी धावत जाऊन आपल्या पतीला मिठी मारली आणि म्हणाल्या, तुम्ही आलात, मग मला इथून घेऊन चला. आता मला इथे एक क्षणसुद्धा राहायचे नाही. सुमनताईंचे अश्रू थांबायचे नावच घेत नव्हते. तेवढ्यातच यशवंतराव म्हणाले, सुमन, मी असताना तुझ्या डोळ्यात पाणी मी असे कधीच होऊ देणार नाही. नेहाला तर आता घामच फुटला होता. तेव्हा तिची आई ममताताई म्हणाल्या, बघ यांना लाज लज्जा की काही नाही, आपल्या सुनेसमोर नवऱ्याला मिठी मारते आहे. या बाईने सुमनताई स्वतःला सावरू लागल्या. तेव्हा यशवंतराव म्हणाले, तुम्ही तुमच्या मुलीच्या घरी येऊन कितीही दिवस राहू शकता आणि माझी पत्नी मला मिठी मारून तिचे दुःख माझ्यासोबत वाटून घेऊ शकत नाही का? सर्वांचा आवाज बाहेरपर्यंत येत होता. तेव्हा आकाश आत आला आणि म्हणाला, हा काय तमाशा लावून ठेवला आहे? घरी पाहुणे आले आहेत आणि तुम्हाला काही समजतं का नाही? तेव्हा नेहाची आई स्वयंपाकघरामध्ये आहे, मग तू पाहुण्यांना सोडून स्वयंपाक खोलीत काय करत आहेस? आणि बाबा, तुम्ही बायकांच्या मध्ये काय करत आहात? बाहेर जा आणि तिकडे नेहाच्या पप्पांजवळ जाऊन बसा. आई, बाहेर समोसे भजी कमी पडले आहेत, पटकन बाहेर घेऊन ये. आता हेही मला तुला सांगावे लागेल का? हे ऐकून नेहा हसू लागली, पण तिला हे कुठे माहीत ठाऊक होते की तिचे हसू आता क्षणभराचे आहे. आई, लवकर कर, असे बोलून आकाश जसा वळला तसा यशवंतरावांनी त्याच्या कानशिलात भडकावली आणि म्हणाला, अरे नालायका, नालायक माणसा, तू तुझ्या बायकोसमोर तुझ्या आईचा अपमान करतोस की काय? तुझी आई आहे, स्वयंपाकीण नाही, हे तू विसरलास का? की मुलाला दिलेल्या चापटेच्या आवाजाने सर्वांना हादरवून टाकले. बाहेर सगळेजण याबद्दल कुजबूज करू लागले. रमेशराव आता आत येऊन आपल्या पत्नीला म्हणाले, खबरदार ममता, आता यांच्यामध्ये काही बोललीस तर. चल आता तुझी बॅग भर, आपण रात्रीच्या ट्रेननेच परत जाऊ. असे म्हणत रमेशरावांनी ममताताईंचा हात धरला आणि स्वयंपाक खोलीबाहेर निघून गेले. तेवढ्यातच आकाशने सर्वांना हात जोडून परत पाठवले आणि डोक्याला हात लावून बसला. तेवढ्यातच नेहाची आई ममताताई तिथे आल्या आणि म्हणाल्या, देवा, आज माझ्या मुलीसाठी किती मोठा दिवस होता, <clears throat> त्यालासुद्धा ह्यांनी बिघडून टाकले. तरुण मुलावर कोणी हात उचलते का? गावाकडच्या लोकांची हीच गोष्ट मला अजिबात आवडत नाही. शहरामध्ये येऊन काहीही शिकत नाहीत. हे ऐकून ममताताईंचे पती रमेशराव रागाने म्हणाले, ममता, गप्प बस हं. हे त्यांच्या घराचा मामला आहे. स्वतःचे घर तुला सांभाळता येत नाही आणि मुलीच्या संसारात ढवळाढवळ करत आहेस.
राव म्हणाले, रमेशराव, आता थांबून काय होणार आहे? जर तुम्ही यांना आधीच थांबवले असते तर आज माझ्या बायकोची अशी अवस्था झाली नसती. असे बोलत यशवंतरावांनी आपल्या मुलाकडे आणि सुनेकडे पाहिले आणि म्हणाले, तुम्ही लोकांनी इतके आंधळे झाले आहात की हेही विसरून गेलात की ही तुमची आई आहे. आणि सुनबाई, तू माझ्यासमोर 4 दिवस सासूची सेवा केलीस का? हा विचार करून की आयुष्यभर तिच्याकडून सेवा करून घेशील. लक्षात ठेव, माझी पत्नी कोणावरही ओझे नाही आणि भविष्यातही राहणार नाही. जरी मी नसलो तरी तिच्या आयुष्याची व्यवस्था मी करेन, पण मी तिला तुमच्यासारख्या मुलांच्या भरवशावर कधीही सोडणार नाही. सुमनताई आपली छोटीशी बॅग घेऊन यशवंतरावांच्या समोर येऊन उभी राहिली आणि म्हणाली, चूक तर माझीच आहे जे मुलांच्या जाळ्यांमध्ये फसले. यशवंतराव म्हणाले, नाही सुमन, तू तर तुझ्या मुलाचा संसार मार्गी लावायला आली होतीस, पण तुझ्या मुलाने त्याची इज्जत जपली नाही. तू चल, आता इथे एक मिनिट देखील थांबायचे नाही. जाता जाता यशवंतराव आकाशला म्हणाले, आकाश, यापुढे माझ्या संपत्तीवर तुझा काहीही हक्क राहणार नाही. जिवंत असताना तुझे सत्य माझ्यासमोर आले हे एक चांगलेच झाले, नाहीतर मी गेल्यावर तू या चांगल्या बाईचे काय केले असतेस कोणास ठाऊक. असे म्हणत यशवंतराव त्याच्या पत्नीसह तिथून निघून गेले. मग ममताताई म्हणाल्या, अरे देवा, याचा अर्थ काय? अहो जावई बापू, नेहा, जा त्यांचे पाय धरा, नाहीतर ते त्यांची प्रॉपर्टी कोणालाही दान करतील. आकाश म्हणाला, मी माझ्या वडिलांना चांगलाच ओळखतो, त्यांचा निर्णय आता कोणीही बदलू शकत नाही. तितक्यात ममताताईंच्या मोबाईलवर त्यांच्या सुनेचा फोन आला. ममताताई रागाने म्हणाल्या, काय झाले सुनबाई, कशासाठी फोन केला आहेस? तुला ठाऊक आहे ना मी माझ्या मुलीच्या घरी आले आहे. पलीकडून त्यांची सून म्हणाली, आई, मला तुम्हा मायलेकींच्या भानगडीत पडण्यात काहीही रस नाही, कारण दोघी कोणाचेही घर सांधू शकत नाही. पण हो, तुम्ही ते नक्कीच उद्ध्वस्त करू शकता. मी तुम्हाला फक्त यासाठी फोन केला आहे की मी तुमचे सामान अडगळीच्या खोलीत ठेवले आहे. आम्ही 15 दिवसांसाठी टूरवर जात आहोत, त्यामुळे तुम्ही तुमचे सामान घेऊन गावाकडे जा. इकडे परत येण्याची काही गरज नाही. एवढे बोलून तिने फोन ठेवला. सुनेचे बोलणे ऐकून ममताताई सुन्न झाल्या. रमेशराव म्हणाले, ममता, जे पेराल ना तेच उगणार आहे. तू एका आईचा अपमान केलास, त्या बदल्यात तुला शिक्षा भोगावीच लागली. तसेही मला गावाकडे राहायला काहीच प्रॉब्लेम नाही, पण विचार कर की तू तिकडच्या वातावरणात कशी राहशील. आणि नेहा, तुला तुझा संसार सांभाळता येत नाही का म्हणून आईचे सल्ले घेत राहतेस? अगं, आई वडील एका ठराविक काळापर्यंतच सोबतीत असतात. तुझा संसार तुलाच करायचा आहे हे लक्षात असू देत.
आणि जावई बापू तुम्हीही, मुलगी तर परक्या घरातून आलेली असते, पण तुम्ही तुमच्या आईवडिलांचा मुलगा होतात. तुम्ही तुमच्या आईवडिलांचा आदर आकारायला हवा होता. तुम्ही तुमच्या आईवडिलांचा आदर सन्मान मान सन्मान केला नाही तर तुमची बायको काय करेल असे वाटते. माझ्या मुलीपेक्षा देखील सर्वात मोठी चूक तुम्ही केली आहे. असे बोलून रमेशराव तिथून निघून गेले आणि आकाश डोके धरून बसला. आता त्याच्याकडे पश्चातापाशिवाय काहीच उरले नव्हते. तेवढ्यात नेहा आकाशला म्हणाली, आकाश, आपण गावी जाऊन आईबाबांची माफी मागू. मला ठाऊक आहे त्या आपल्याला नक्कीच माफ करतील. दुसऱ्या दिवशी दोघेही गावी पोहोचले. यशवंतराव वर्तमानपत्र वाचत बसले होते, तर सुमनताई स्वयंपाक बनवत होत्या. आकाशने नेहाने यशवंतरावांचे पाय धरले. यशवंतरावांनी वर्तमानपत्र बाजूला केले आणि म्हणाले, अरे उठा, तुम्ही माझे पाय का धरत आहात आणि इथे का आलात ते आधी सांगा. यशवंतरावांनी सुमनताईंना बाहेर बोलावले. नेहाने त्यांची माफी मागितली. सुमनताई म्हणाल्या, बहुतेक तुमच्या वडिलांनी तुम्हाला प्रॉपर्टीमधून बेदखल केले आहे, या कारणामुळे तुम्ही आमची माफी मागत आहात. पण एक लक्षात ठेवा बरं का, तुम्हाला अर्धी प्रॉपर्टी मिळेल, पण तुम्ही तुमच्या आईवडिलांना गमावले आहे. यापुढे आमचे तोंड पाहायला आला नाही तरी उत्तम. तुम्ही जाऊ शकता. सुमनताईंचे बोलणे ऐकून यशवंतराव अवाक झाले. मायाळू आई इतकी कठोर कशी झाली याचे आकाशला देखील आश्चर्य वाटत होते. तुम्हाला एकदा बोललेले कळत नाही का? निघा इथून आल्या पावली. सुमनताईंनी आपल्या एकुलत्या एका मुलाला घराबाहेरचा रस्ता दाखवला. मित्रांनो, सुमनताईंनी त्यांच्या मुलाला आणि सुनेला माफ न करून योग्य केले की अयोग्य, नक्की सांगा.